इथून हे मच्छी मार्केट सुरू होतं आणि मच्छी मार्केटमध्ये गर्दी पण खूप आहे. आज संडेचा दिवस आहे त्यामुळे भरपूर गर्दी आहे. तर मला जिथे मच्छी दाखवता येईल तिथे मी तुम्हाला मच्छी आणि त्याची प्राईससुद्धा सांगेन. तर चला आता आपण पाहूया की काय काय मच्छी आहे ती. हे मच्छी मार्केट बुधवार, शुक्रवार आणि रविवारी या दिवशी भरतं आणि एवढी गर्दी आहे की चालायला सुद्धा जागा नाही आहे. तर बघा म्हणजे प्रत्येक मच्छी मच्छीवालीच्या इथे ना तुम्हाला एवढीच गर्दी मिळेल बघायला. तर बघू शकता बघा केवढी गर्दी आहे, केवढी मोठी वाटे आहेत, दीडशे रुपये वाटा आहे. आणि त्यानंतर इथे बघा कर्दी, रावस, कोळंबी, मांदेली, तर अशा ना वेगवेगळ्या अशा मच्छी इथे ठेवलेल्या आहेत. हे बांगडे आहेत का? अच्छा, तर केवढीशे बांगडे आहेत बघा. कसा वाटा आहे ताई? शंभरला वाटा आहे. तर बघा शंभर रुपयाला वाटा आहे आणि मस्त लावून पण छान ठेवलंय त्यांनी. दोन तीन एरिया म्हणजे गरीबाचा वाडा, त्यानंतर Umesh Nagar, देवीचा पाडा यांच्यासाठी ना हे एकच मच्छी मार्केट आहे. त्यामुळे ह्या मच्छी मार्केटमध्ये ना खूप गर्दी असते. म्हणजे तुम्ही प्रत्येक ठिकाणी बघाल ना तुम्हाला गर्दीच गर्दी इथे पाहायला मिळेल. तर बघा इथे पण खूप गर्दी आहे, पुढे गेला तर पुढे पण गर्दी आहे आणि प्रत्येकाकडे तुम्हाला अशी ना वेगवेगळी मच्छी पाहायला मिळेल. आता इथे बघा यांच्याकडे इथे आहे कोळंबी, सुरमई, वाकट वगैरे हे सर्व प्रकारच्या मच्छी तुम्हाला इथे मिळेल. तर बघा असे मस्त वाटे लावलेले आहे, प्रत्येकाच्या ना व्हाईट कलरच्या पाट्या आहेत, त्यामुळे ना ही मच्छी खूप बघायला पण खूप छान वाटते. तर बघा तर यांनी पण बघा इथे कोळंबी साफ करून देतात. म्हणजे तुम्हाला जर कोळंबी साफ करून पाहिजे असेल तर ती सुद्धा तुम्हाला इथे मिळेल. तर या आजी बघूया काय साफ करता येते. आणि यांना साफ करण्यासाठी पण एक माणूस ठेवलेला आहे, तो असा साईडला आपल्याला साफ करतात. तर इथे बघा मुशी साफ करते आजी आणि मुशी साफ करायला पण खूप वेळ लागतो आणि केवढी ताकद काढावी लागते, कारण का मुशी साफ करणं सर्वात कठीण काम असतं. आणि बघा हे कसं वरची आहे ना चामडी काढावी लागते आणि त्यानंतर ही मुशी साफ होते. हा तर बघा आजी केवढी ताकद काढतायत, किती ताकद काढताय बघा. मच्छी खायला मस्त वाटते पण साफ करायला बघा, कारण का बांगडा वगैरे असेल तर लगेच होते, पण मुशी साफ करायची म्हटलं की थोडंसं त्याला ताकद वगैरे लावावी लागते, कारण का वरची चामडी काढूनच नंतर आपण ती मुशी खाऊ शकतो. तर पुढे आल्यानंतर या ताई बसतात आणि या ताईंकडे बघा ना सर्व प्रकारची मच्छी आणलेली आहे. तर इथे बघा ही मुशी आहे, वाकट, त्यानंतर कर्दी, तर याच्यामध्ये तुम्हाला हलवा, खेकडे, खेकड्यांमध्ये पण दोन प्रकार आहेत, कोळंबी, शिवल्या, राणे मासे, तर असे ना सर्व प्रकारची मच्छी तुम्हाला इथे मिळते. बघा ना म्हणजे खाडीची पण मच्छी पाहिजे असेल ना तर ती सुद्धा यांच्याकडे आहे. आणि बघा एकदम भरगच्च मच्छी आहे. संडेच्या दिवशी, संडेचा दिवस आहे त्यामुळे ना यांच्याकडे पण भरपूर मच्छी आहे. तर या मार्केटमध्ये तुम्हाला खेकडे सुद्धा मिळते. हे पाट्याने असे खेकडे लावलेले असतात. तर इथे बघा एक मोठी पाटी भरून खेकडे आणलेले आहेत आणि बघा इथे असे मस्तपैकी तुम्हाला जर खेकडे खायचं मन झालं असेल तर तुम्ही इथे खेकडे पण खाऊ शकतात. त्यानंतर इथे असं खूप लांब लचक हे मार्केट असतं. इथे सुकी मच्छी लावलेली आहे. त्यानंतर तुम्हाला खाडीचे मासे पाहिजे असतील तर ते सुद्धा इथे मिळते. या ताईने बघा खाडीचे मासे आणलेले आहेत. किती कसा वाटा आहे?
शंभर रुपये, पन्नास रुपये वाटा आहे. मुशी, त्यानंतर बोंबील, कोळंबी ह्या सर्व प्रकारची मच्छी इथे मिळेल. आणि बघा इथे असे हे कट करतायत. आता आपण असंच पुढे जाऊया. प्रत्येकाकडे तुम्हाला तेवढीच गर्दी दिसेल. आणि इथे पण राणी मासे आहेत, कोळंबी. कोळंबीचा वासा हे कसं आहे कोळंबीचा वाटा ताई? शंभरला. आणि बोंबील दोनशे, पाप पापलेट दोनशे रुपये. आणि ही कर्दी आहे ना, कर्दी अडीचशे रुपयाला आहे. आणि बघा केवढी मोठी आहे. आणि मुशी दोनशेला जोडी आहे. आणि मस्त मोठी मोठी आहे मुशी. तर इथे पाकट, मांदेली बघा असे ना असे मच्छी असे ठेवलेले आहेत. मुशीच तर बघा इथे थर ठेवलेला आहे. म्हणजे तुम्हाला जी पाहिजे ती तुम्ही मुशी इथे घेऊ शकता. बघा अशा सर्व प्रकारच्या मच्छी आहेत इथे. त्यानंतर इथे कोळंबी, खेकडे असे ना प्रत्येकाचे असे वाटे लावलेले आहेत. खेकड्यांमध्ये पण तुम्हाला बघा अशा या पाट्यांमध्ये खेकडे ठेवलेले आहेत. इथे हे सर्व छोटे खेकडे आहेत. त्यानंतर इथे पण बघा असे भरपूर असे खेकड्यांचे पाटे ठेवलेले आहेत. तर
हे बघा, हे सांगायला आहे तर सातशे रुपये सांगतो आपण, पण त्या पाचशेपर्यंत देऊन टाकतो.
अच्छा अच्छा बघा सातशे रुपये सांगतात, पाच.
पाचशे साडेचारशेपर्यंत देऊन टाकतो. जशी साईज आहे ना, जशा साईजवर डिपेंड आहे, साईजवर प्राईस डिपेंड आहे. जशी साईज असेल तशी प्राईस.
अच्छा जश
आता हे बघा, दोन मिनटं पाणी. आता ही साईज आहे, ही साईज आपण बाराशे रुपये सांगतो, पण हजार रुपयापर्यंत देतो. याच्याहून मोठी साईज असते.
अच्छा बाराशे रुपयाला सांगता, हजार रुपयापर्यंत देता.
हां देतो, याच्याहून मोठी मोठी साईज असते.
ओके. आणि ही पाटी कशी आहे?
ती सांगायला हजार रुपये, त्या आठशेपर्यंत देऊन टाकतो. आठशे सातशेपर्यंत देऊन टाकतो, सातशे सातशेला देऊन टाकतो.
अच्छा तर बघा पाचशे रुपयापासून स्टार्टिंग आहे. जशी खेकड्याची साईज असणार आहे त्याप्रमाणे इथे तुम्हाला खेकडे मिळणार आहेत. कॉर्नरलाच हे दादा बसतात, म्हणजे तुम्हाला जर खेकडे वगैरे पाहिजे असतील हे जरा दाखवा जरा. तर बघा केवढे मोठे खेकडे आहेत आणि असे ना ठेवलेले आहेत असे हे दादांनी इथे आहेत ना असे मस्त वाटे लावून ठेवलेले आहेत. मोदक आहेत. कसा वाटा दादा मोदकाचा? शंभर रुपये. शंभर रुपये मोदकाचा.
वाढून देणार.
अच्छा शंभर रुपये मोदकाचा वाटा आहे, वाढून देतील. त्यानंतर कोळंबीचा वाटा शंभर रुपयाला. बघा मस्त वाटा लावलेला आहे, शंभर शंभर रुपयाला वाटा आहे. मांदेली, त्यानंतर बारीक बांगडे तर खूप दिसत आहे. दोनशे रुपयाला मुशी आहे बघा.
आणि हे कसं आहे?
बघा म्हणजे ते लोक दोनशे रुपयाची मुशी काढून देत आहेत बघा. दादांकडे थोडीशी कमी गर्दी. तर बघा यांच्याकडे पण बरीच मच्छी आहे. तर काय काय दादा पटापट सांगा.
रावस आहे, गोबरे आहे, बांगडा आहे, ढोमा आहे, कोळंबी आहे, छोटा बांगडा आहे, लेपा आहे, खेकडा आहे आणि शिंगाडा आहे.
शिंगाळा, शिंगाळा कसा आहे?
शिंगाडा शंभरला जोडी आहे.
शंभरला जोडी. बघा बऱ्याच प्रकारची मच्छी आणलेली आहे आणि इथे ताई बसलेले आहेत. हे पापलेट, त्यानंतर छोटे पापलेट, खाडीचे मासे, मुशी, रावस असे बऱ्याच प्रकारची मच्छी तुम्हाला इथे मिळेल.
हे कसे आहेत?
हे शंभर आहे, लेकरू शंभर आहे, कोलबी शंभर आहे, हे थापे दोनशे आहेत, हलवे तीनशे आहेत.
हा, आणि यांच्याकडे बघा हे केवढी मोठी मोठी मच्छी आहे. तर इथे बघा वामचं डोकं आहे, वामचं डोकं आहे ना ताई? अरे बापरे, केवढे बारीक बारीक पापलेट आहेत बघा, मस्त आहेत एकदम. करली आहे इथे रावस आणि सुक्या वाकट्या बघितलेल्या आणि आता ही ताजी वाकटी बघते, ओल्या वाकट्या आहेत. तर बघा ओल्या वाकट्या सुद्धा मिळतात. आपण आतापर्यंत सुकी मच्छीमध्येच वाकट्या बघितलेल्या, तर ओल्यावाल्या पण तुम्हाला वाकट्या मिळतील इथे. तसे सर्व वाटे लावलेले आहेत. आणि इथे पण बघा ह्या ह्याच्यामध्ये पण पाठीमध्ये असे मस्त असे लावलेले आहेत वाटे. या मच्छी मार्केटमध्ये ना भरपूर मच्छी असते, म्हणजे तुम्हाला हवी ती मच्छी इथे मिळते. तर बघा इथे पापलेट, रावस, त्यानंतर बांगडा, सुरमई. तर दादानी बघा केवढी मोठी सुरमई पकडली. किती रुपयाला आहे?
ही सहाशे रुपये,
सहाशे रुपयाला सुरमई आहे. तर बघा इथे पण तुम्हाला इथे, आणि ही सुरमई आहे आठशे आठशे रुपयाची आहे, तर सातशे रुपयापर्यंत मिळेल.
ही होती आठशे रुपयाला.
बघा केवढी मोठी आहे.
हलवा तीनशेला आहे.
आणि त्यानंतर इथे हलवा आहे. आणि हलवा कसा दादा?
सहाशे, पाचशे पन्नास.
हा सहाशे रुपयाला आहे, पाचशे रुपयापर्यंत मिळेल. मस्त आहे, असे मोठ्याच्या मोठ्या मच्छी इथे ठेवलेल्या आहेत. त्यानंतर इथे पण या ताईंकडे पण बघा मच्छी आहे आणि मच्छी घेण्यासाठी पण खूप गर्दी आहे, खूपच गर्दी आहे. आणि आता कुठे घुसू आहे ना असं चाललेलं आहे. तरी पण आहे ना आता मी इथे जाते आणि बघते यांच्याकडे काय काय मच्छी आहे ती. तर तुम्हाला लांबून दाखवते. बघा यांच्याकडे आहे का मांदेली, बारीक जवळ आहे. कसा वाटा आहे? पन्नास रुपयाला वाट आहे. बघा भरपूर मच्छी आहे मार्केटमध्ये आणि त्या ताई बसलेले आहेत, लावून देणार. हा अजून लावून देणार आहेत. ते बघा हे असे मस्त वाटते त्या पाट्या बघायला. बघा अशा पाट्या इथे ठेवलेल्या आहेत, बघा किती मस्त वाटेल. लास्ट पर्यंत तुम्हाला मच्छीच मच्छी इथे पाहायला मिळेल. आणि इथे ना हे सर्वजण असे मस्त बसलेत आणि कट करून देत आहेत. बघा हे एवढं मोठं मच्छी मार्केट आहे. आपल्याला अजून बघायची आहे कोणाकडे काय काय मच्छी आहे ती. शंभर रुपये वाटा आहे. तर ना म्हणजे जास्त करून तुम्हाला शंभरचे वाटे इथे मिळते. बोंबील दोनशे रुपये बघा, लेपा पण दोनशे रुपयाला आहे बघा. एका शेताखाली आहेत ना बघा पाच सहा जण बसलेली आहेत. आणि ना यांच्याकडे बघा इथून ही अशी मच्छी, सर्व प्रकारची मच्छी तुम्हाला इथे मिळेल. बघा मांदेली, बांगडा, त्यानंतर खाडीची मच्छी, कोळंबी, पापलेट, त्यानंतर इथे बघा सुरमई ठेवलेली आहे. तर असे ना वेगवेगळ्या प्रकारची मच्छी तुम्हाला इथे मिळेल. दादांनी ना भरपूर मच्छी आणलेली आहे आणि इथे बघू शकता बघा केवढी मच्छी आहे आणि मच्छी घेण्यासाठी पण गर्दी आहे.
आहे ना, आहे का सुरमई आहे तुझ्याकडं?
अरे ती बोलली बांगडा दे, नाहीतर बोलतो मुशा पाचशेला आहे का ताई, तेवढं दाबू नको, तिला माल नाही तो.
ताई मच्छी कशी आहे?
कधी पण असं बघ, कोणाकडे पण भेटेल.
तर हिच्याकडे पण भरपूर मच्छी आहे बघा, मांदेली आहे, शिवल्या आहेत, त्यानंतर इथे पापलेट, कोळंबी अशी भरपूर मच्छी इथे ठेवलेली आहे बघा. आणि आता इथे कट करतायत.
हो बघायला बघू पण ती दाबते, अशी बोटं घालते.
घेऊन येतात आणि असे ना वाटे लावलेले असतात. आणि मच्छी घेण्यासाठी पण खूप गर्दी आहे. संडेचा दिवस आहे. हे आहे उमेश नगरचं मच्छी मार्केट. हे मार्केट बुधवार, शुक्रवार आणि रविवारी या दिवशी भरते आणि एवढी गर्दी आहे की चालायला सुद्धा जागा नाही आहे. तर बघा, म्हणजे प्रत्येक मच्छी मच्छीवालीच्या इथे ना तुम्हाला एवढीच गर्दी मिळेल बघायला. मच्छीचं खूप मोठं दुकान आहे. तर बघा, यांच्याकडे आहेत ना सर्व प्रकारचे जवले आहेत, म्हणजे बारीक जवला, पिवळ्या कलरचा जवला, त्यानंतर इथे सुकट आहे. किती रुपयाला आहे सुकट? शंभर रुपये पाव आहे आणि ही ऐंशी रुपये पाव आहे. तर प्रत्येक जवल्याचा रेट आहे ना वेगवेगळा आहे. त्यानंतर ढोमी कशी आहे? शंभर रुपये पाव. आणि बोंबील ऐंशी रुपये पाव आहेत, एकशे चाळीस रुपये पाव. म्हणजे याच्यामध्ये ना तुम्हाला दोन तीन प्रकार मिळतील आणि त्याप्रमाणे त्याची प्राईज आहे. चारशे रुपयाला सुरमई आहे बघा, मोठीच्या मोठी आ लागलं. चारशे रुपयाला सुरमई आहे. तर बघा, एवढं मोठं हे दुकान आहे आणि यांच्याकडे इथे ह्या साईडला पण मोदकं मोदकं आहेत, मांदेली बारीक. हे एकच दुकान नाही, बाजूला पण तेवढंच मोठं दुकान लागलेलं आहे. आता इथनं दोन तीन प्रकारचे सुकट मिळतील, म्हणजे जवला आहे, सुकट आहेत. कसं आहे?
जवला सौ रुपया पाव के जी है, मतलब किलो लेंगे तो साढ़े तीन सौ रुपये के जी है।
शंभर रुपये पाव आहेत. अच्छा, आणि मोदकं कशी आहेत?
होलसेल मोदका भी ऐसा पाव के जी में आएगा सौ रुपया, लेकिन किलो लेंगे साढ़े तीन सौ रुपया होलसेल रेट लगे.
ओके, म्हणजे तुम्हाला जास्त घेतलं तर साडेतीनशे रुपये किलो मिळतील आणि पाव किलो पण तुम्हाला इथे मिळतील.
बांगड़ा सौ का पाँच ही छः आएगा.
ढोमी आहे, मांदेली, त्यानंतर इथे बोंबील. आणि हे बोंबील कसे आहेत? आठशे रुपये किलो आहेत. म्हणजे तुम्हाला जर सर्व प्रकारची सुकी मच्छी पाहिजे असेल तर बघा इथे हे असे ठेवलेले आहेत. त्यानंतर इथे बांगडे आहेत. बांगडे कसे आहेत? बांगडे
सौ का पाँच है छः आएगा.
शंभरला पाच सहा मिळतील. हे दादा मच्छी लावतायत, तर यांच्याकडे बांगडे आहेत. कसे दादा बांगडे? तर दोनशेला बांगड्याचा वाटा लावलेला आहे. कोळंबीचा दोनशे रुपयाला वाटा आहे. वेगवेगळी इथे कोळंबी आहे, छोटे बांगडे आहेत, तर अशा बऱ्याच वेगवेगळ्या मच्छी इथे ठेवलेल्या आहेत. तर आता मी तुम्हाला प्रत्येक मच्छीचा रेट तर सांगू शकत नाही, गर्दी खूप आहे या मार्केटमध्ये घेण्यासाठी. तर तुम्ही लांबपर्यंत बघाल तर तुम्हाला बघा माणसं घेतानाच दिसतील, तर एवढी गर्दी आहे. तर इथे बघा हे असे ना वाटे ठेवलेले आहेत, मांदेली, मोठी कोलंबी, लाल कलरची कोलंबी, बांगडे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उमेश नगरचं मच्छी मार्केट दाखवलेलं आहे आणि या मच्छी मार्केटमध्ये कोणती कोणती मच्छी आहे आणि त्याचा रेट काय आहे ते सुद्धा सांगितलेलं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा. लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद, बाय बाय.